नो आम्ही आज पुन्हा एकदा आलो आहोत मेट्रो कार बाजारला. तर इथे धमाका ऑफर चालू आहे. फक्त पन्नास हजार रुपये आणा आणि कोणती पण गाडी घेऊन जा. फुल स्टॉक अवेलेबल आहे टाटा मॅजिक लोडिंग गाडीवरचा. फक्त पन्नास हजार रुपये आणा आणि कोणती पण गाडी घेऊन जा इथं लागलेली. इथं डीलिंग पण चालू आहे. पूर्ण कंडिशनमध्ये गाड्या आहेत.
तुम्हाला मी तुम्हाला मध्ये खोलून दाखव.
पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
तू खोल मध्ये मी
तर हे पाहू शकता तुम्ही. या इकडून या, बघा गाडीचं इंटेरियल मिंटेरियल स्टेअरिंग वगैरे पूर्ण पॉवरफुल आहे. कुठलाही पत्रा गंजलेला नाहीये. एका सेल्फमध्ये गाडी चालू होते. फुल पॉवर स्टेअरिंग आहे. फरारी सारखी स्टेअरिंग आहे इथे. हे बघा टायर बघा, का बोटावर फिरू शकता तुम्ही. बॅटरी नाही लावली वाटते, त्याच्यामुळे इंजन उचलत नाहीये. बाकी मधून तुम्ही पाहू शकता फुल कंडिशन मध्ये आहे. पूर्ण एक नंबर कंडिशन मध्ये आहे गाडी. बॉडी पण बघू शकता. पूर्ण आपल्याकडे टाटा मॅजिकचा स्टॉक अवेलेबल असतो. इन्शुरन्स वगैरे पूर्ण करून दिले जातात.
नाही नाही त्याच्यात आपलं आपल्याला ऍडजस्ट करता येते. हा, डॉक्टर चालकामध्ये सीटाच्या पाच हे करू नका. त्याच्या नियमानं त्याच्या नियमानं पाच सीट आपलं मागं चार बसते पुढे. हा, सिटी करून मोठी आहे. या सीट पाच केली आपण सात पोरं बी नेऊ शकतो. समजा इमर्जन्सी त्या नारायण देणार पण त्यांच्या त्या गाडीची ब्रिजामध्ये घेता की आत नाही. जसं आपल्याला ऍडजस्ट करतात एखाद्या वेळेस. आणि ब्रिजापेक्षा मोठी गाडी. हा, उच्या मोठा आहे, ब्रिजापेक्षा मोठा तुम्ही ब्रिजा पुढे गाडी म्हणजे की मग डायरेक्ट मग काही
त्याच्यामध्ये तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी लोकांना स्कूल बससाठी पण खूप जास्त ही गाडी वापरल्या जाते. त्याच्यामध्ये क्षमता या गाडीमध्ये दहा लोकांची आहे. वरून तुमच्या मनावर आहे, तुम्ही किती भरू शकता. गाडीमधून पण पाहूया, चला या. गाडीची कंडिशन कशी आहे, एकदम छान कंडिशन मध्ये दिसत आहे. गाडीचा पत्रा वगैरे छान आहे. समोरून पण पाहू शकता, पूर्ण गाडी कंडिशन मध्ये आहे. फक्त पन्नास हजार रुपयामध्ये तुम्हाला कुठल्या बी गाडी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. टाटा मॅजिक एक्सप्रेस आहे. सीटिंग दाखव, सीटिंग. ते एवढे एक दहा बारा लोक अद्दर या गाडीमध्ये बसू शकतात. वरून बघा, फुल कंडिशन मध्ये आहे, पकडायला पण आहे. स्कूल बससाठी पण ही गाडी खूप छान आहे, तिचा वापर चांगला होऊ शकतो. रोजचे तुम्ही दोन हजार एक हजार रुपये तर कुठेही गेले नाही तुमचे. का गाडीची कंडिशन एक नंबर आहे. असं वडावडीचं काम नाही, काय नाही, पूर्ण एक नंबर. पूर्ण गाड्या कंडिशन मध्ये राहतात. असं नाही की इथे कुठली पण गाडी. बघा तुम्ही गाडी पण बघा, टायर बघा, सील आहे. फक्त ही ऑफर मेट्रो कार बाजारला मिळेल तुम्हाला मित्रांनो. बोलेरो पिकअप आहे. स्टेअरिंग बघा तुम्ही, एका बोटानं फिरवत आहेत.
आपल्या दोस्तांना ॲपे ऑटो दाखवा. फुल कंडिशनमध्ये गाड्या भेटतात सर मेट्रो कार बाजार इथे. हे ॲड्रेस आहे fruit fruit market. Full कंडिशनमध्ये आहे गाडी, बघू शकता. ग्राहक गिराकांचा एकमेव ठिकाण मेट्रो कार बाजार. एक्सप्रेस दोन हजार अठराचा मॉडेल आहे. एम एच छब्बीस एम एच अठरा. गोवाचा मॉडेल आहे. मॉडेल सोळा सतरा.
मॉडेल सोळा सतरा कच्ची पक्की आहे. मॅन्युफॅक्चरिंग सोळाची आहे, रजिस्ट्रेशन सतरा.
बघा, इथे इर्टिका पण अवेलेबल आहे. इर्टिका आहे की ना ऑफरमध्ये? पन्नास हजाराच्या ऑफरमध्ये आहे. पन्नास हजार रुपये द्या आणि
ठीक आहे.
येत नाही कोणतं रोड. फक्त आपल्या लोडिंगच्या गाड्या होता समजा. हो दादा, लोडिंगच्या फुल कंडिशनमध्ये गाड्या आहेत तिथे. या, दाखवूया आपण एर्टिकाला आतमधून पण दाखवू. इंटेरियल वगैरे बघता येईल ना?
काढायची.
हा, कधी मग तिथून जात बघता येतो.
जाते.
तो असेल या पूर्ण बघून या. तर पाहू शकता मित्रांनो, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. पूर्ण सीट कवर छान आहेत. वरून दाखवा. एसी आहे. पूर्ण गाडी कंडिशनमध्ये आहे. सहा सीट बसू शकतात इथे मोकळे मोकळे. फॅमिली टूरसाठी गाडी बनलेली आहे ही. एकदम कवर पण नवीन आहेत. दोन हजार सतराचा मॉडेल आहे ही. चाबी घेऊन गेलेली आहे.